काश्मिर खोऱ्यातून 370 हटवल्यापासून अस्वस्थ झालेल्या पाकिस्तानकडून सीमेवर गोळीबार करीत दहशतवाद्यांना भारतात घुसवण्याचे प्रयत्न आजही सुरूच आहेत. मात्र भारतीय सीमांचे रक्षण करण्यासाठी तैनात असलेल्या जवानांकडून पाकिस्तानी रेंजर्सच्या कृत्याला सडेतोड उत्तर दिले जात असून लष्कराकडून पाकड्यांचे मनसुबे उधळले जात आहेत. पाकिस्तानच्या इराद्यांना धुळीस मिरवण्यासाठी सीमेवर भारतीय लष्कर डोळ्यात तेल घालून उभे आहेत. अशातच तंगधार क्षेत्रातून दुर्दैवी घटना समोर आली असून सीमेवर तैनात असलेले भारतीय लष्कराचे हवालदार रामदास साहेबराव बढे यांना हृदयविकाराचा धक्का बसल्याने त्यांना वीरमरण प्राप्त झाले आहे. केंद्र सरकारने काश्मिर खोऱ्याला देण्यात आलेला विशेष दर्जा हटवल्यापासून पाकिस्तानच्या पोटात पोटशूळ उठले आहे. त्यातूनच त्यांच्याकडून वारंवार सीमेवर गोळीबार करीत दहशतवाद्यांना भारतीय हद्दीत घुसवण्याचे प्रयत्न सुरूच आहेत. मात्र भारतीय सीमांचे रक्षण करण्यासाठी सीमेवर तैनात असलेल्या भारतीय लष्करांकडून वारंवार पाकिस्तानकडून होणारे नापाक प्रयत्न धुळीस मिळवले जात असून या धुमचक्कीत अनेक दहशतवाद्यांनाही कंठस्नान घातले जात आहे. सोमवार दिनांक 24 मार्च रोजी तंगधार सेक्टरमधील सीमेवरही पाकिस्तानकडून बेछूट गोळीबार सुरू होता. त्यांच्या आडून दहशतवाद्यांना घुसवण्याचा प्रयत्न असल्याचे लष्कराला ठाऊक असल्याने भारतीय जवानही त्याला सडेतोड उत्तर देत होते. हवालदार बढे मूळचे संगमनेर तालुक्यातील मेंढवण येथील रहिवासी असून मंगळवारी लष्कराने त्यांच्या पार्थिवाला मानवंदना दिल्यानंतर विमानाने त्यांचे पार्थिव मुंबईला पाठवण्यात आले आहे. तेथून ते बुधवारी सकाळी संगमनेरकडे पाठवण्यात आले. बुधवार 26 मार्च रोजी सकाळी त्यांना त्यांच्या मेंढवण गावी आणण्यात आले. लष्कराच्या वतीने अखेरची मानवंदना दिल्यानंतर संपूर्ण लष्करी इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले गेले. त्यासाठी संगमनेरचे तहसीलदार धीरज मांजरे आपल्या पथकासह मेंढवणमध्ये असून लष्करी अधिकाऱ्यांच्या सूचनांनुसार अंत्यसंस्काराची तयारी सुरू करण्यात आली. त्यानंतर आर्मीच्या 3 बटालियन गावात आल्याने गावातील वातावरण जणू काही युद्ध मैदान असल्यासारखे भासत होते. सगळीकडे शिस्तबद्ध हालचाली, शांततेच्या वातावरणात शहीद रामदास बढे यांना लष्करांकडून बिगुल वाजवून आणि बंदुकीने सलामी देत अंत्यसंस्कार विधी संपन्न झाला. यावेळी तालुक्यातील सर्वच शासकीय पदाधिकारी, अधिकारी आणि राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, जय हिंद युवा मंच आणि रॉयल अकॅडमीचे सर्व विद्यार्थी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. हजारोंच्या संख्येने जनसागर यावेळी शोकाकुल परिवारांच्या दुःखामध्ये सहभागी होताना दिसला. शहीद रामदास बढे यांच्या पश्चात वृद्ध वीर माता, पत्नी, 11वीत शिकणारी मुलगी, 9वीत शिकणारा मुलगा आणि छोटा भाऊ असा परिवार आहे. SCN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
कंधे hold fire hold fire hold fire.
सगळे उभे राहा, उभे राहा.